नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहिल्यानगर जिल्ह्यातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. अहिल्यानगर जिल्हा बँकेचे विद्यमान चेअरमन आणि राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय. वयाच्या 66व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनानं नगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. शिवाजी कर्डिले हे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार होते. नगर शहराजवळ असणाऱ्या बुऱ्हाणनगर गावचे सरपंच ते आमदार, माजी मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. त्यांचा मूळ व्यवसाय दूध व्यवसाय असला तरी समाजातील कार्यामुळे त्यांनी लवकरच राजकारणामध्ये स्थान निर्माण केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे होते. दरम्यान गुरुवारी दुपारी 3 वाजता आमदार शिवाजी कर्डिले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी येथील निवासस्थानी शिवमहापुराण कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांच्या दर्शनासाठी आले होते. त्यावेळीही त्यांची प्रकृती अस्वस्थ असल्याचं दिसत होतं. माजी खासदार सुजय विखे पाटील हे कर्डिले यांचा हात धरून पायऱ्या उतरवताना दिसले आहेत आणि याचाच व्हिडिओ समोर आला असून तो आता व्हायरल होतोय. DSNews24साठी अश्विनी पुरी, राहुरी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.